दरवर्षी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे घराघरांमध्ये आणि सार्वजनिकरित्या जगभर स्वागत केले जाते. आम्ही यंदा लग्नानंतरचा पहिला गौरी गणपती सण साजरा करणार आहोत. हल्ली जगभरात वेगवेगळ्या देशांमध्ये गणपती मूर्ती भेटतात, पण आम्ही गणपती बाप्पाला घरीच आकार देऊया असं ठरवलं. छानशी छोटीशी मूर्ती बनवली, तिला मस्त रंग दिला आणि गणपती बाप्पाच्या स्थापनेची तयारी केली. गणपती बाप्पा म्हणजे अडथळे दूर करणारा, बुद्धी, समृद्धी आणि नवीन सुरुवात करणारा देव. परंतु दंतकथा आणि त्यापलीकडे गणेश चतुर्थीला लोकांशी जोडणारं एक सखोल महत्त्व आहे. धार्मिकरित्या महत्त्व आहेच, पण त्याही पलीकडे एकत्र येण्याचं आणि सांस्कृतिक जडणघडणीचंही एक प्रतीक आहे. कोकणात काम केल्यामुळं गणपती बाप्पा आणि उकडीचे मोदक यांचं काय नातं आहे हे चांगलंच माहिती आहे. आणि तयारीला लागलो.
खोबरं कोणी किसलं? मी. एक वाटी खोबरं आणि एक वाटी गूळ असं सेम पोर्शनमध्ये मी गूळ आणि खोबरं घेतलंय आणि मी उकडीचे मोदक करणार आहे. घरापासून लांब असल्यावर सगळ्यात आठवण येते ती सणांची. सो यावर्षी आम्ही आमचा गणपती बाप्पा सेलिब्रेट करतोय आणि आम्ही सगळ्यांसाठी उकडीचे मोदक बनवणार.
मोदक बनवता बनवता एक आपल्या ज्ञानात भर टाकूया. माझ्या वाचण्यात आलं की इंडोनेशियामधल्या एका सर्वात प्रतिष्ठित विद्यापीठांपैकी एक असलेल्या इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी बँडिंगने गणेशाला त्याचं सिम्बॉल मानलंय आणि त्यांच्या कॅम्पसमध्ये गणपतीची मूर्ती आहे. आणि भारतासारखंच इंडोनेशियामध्ये पण सार्वजनिकरित्या गणपती बाप्पा बसवला जातो आणि नाचत गाजत त्याचं सेलिब्रेशन केलं जातं. खोबरं आणि गूळ समप्रमाणात घेऊन त्यात थोडं तूप, वेलची पूड टाकून छानपैकी सारण तयार केलं आणि सारण मुरेपर्यंत गणपती बाप्पाची थोडी तयारी करू असं म्हटलं.
येतोय वेलचीचा वास.
आमच्याकडे यावर्षी सात दिवस गणपती बाप्पा विराजमान झाले होते. आज विसर्जनाचा दिवस होता म्हणून यांनी काही लोकांना घरी आमंत्रण दिलं होतं आणि जमलं किंवा आवडलं तर भारतीय किंवा कोणताही ट्रेडिशनल ड्रेस घालून या असं सांगितलं. भारतीय परंपरा, खाद्यपदार्थ आणि सणवार हे संपूर्ण जगाला आकर्षित करत असतात. अतिथी देवो भव हे आपलं भारतीय ब्रीद वाक्य. या ब्रीद वाक्यानुसार मी आज इथल्या स्वीडिश लोकांना आपल्या भारतीय पद्धतीचं खाणं बनवायचं ठरवलं. सारण तर तयार होतं आणि आता उकड काढून घेतली. उकडीचे छान छान छोट्या पाकळीचे मोदक बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. जमतंय का बघूया.
असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला पुरणपोळी आणि मोदक येतात, उकडीचे मोदक येतात, ती खरी सुगरण असते. पण माझं असं म्हणणं आहे की आकारापेक्षा चव महत्त्वाची, चवीला कसे झालेत हे जास्त महत्त्वाचं, हो ना? खरं तर आम्ही दोघंही हे उकडीचे मोदक बनवत होतो आणि दोघांनी एकत्र येऊन करायला खूप मजा येत होती. म्हणजे थकवा येत नव्हता, कारण पंधरा वीस मोदक बनवायचे होते आणि त्यांना खूप वेळ लागतो. आणि एक एक करत अशा कळ्या पाडत आमचे मोदक तयार. टाळा. आजच्या जेवणामध्ये खमंग असं काय होतं तर आपला वडापाव.
आहे.
आपले रेग्युलर स्नॅक्स मी बनवू शकत होते, पण पॅटीज किंवा पफ बनवायला मला काही जमत नव्हतं.
हाफ आहे.
त्यामुळे शक्तिवेलने थोडी आम्हाला मदत केली आणि त्याने पफ बनवले. हे असे मायक्रोवेव्हमध्ये पफ बनवले जातात, त्याला व्हेज स्टफिंग असतं.
Go
आणि विसर्जनाची मेजवानी तयार.
शिरा, शेवयांची खीर, भजी, वडापाव, ही लसणाची चटणी आणि मोदक.
Yeah. Mm. You know what you can do? You can bring uh,
मोदकाला थोडी जास्त वाफ दिल्यामुळे ते एकमेकांना चिकटले आणि त्यांचा शेप बिघडला.
you can bring नाही आहे त्यांच्याकडे.
मग
गंमतच झाली.
बाउल्स नाही आहेत तिथे.
मग
काय करायचं? कप्स.
त्याचे स्वतःचे.
कप्स. हां.
नवीन संसार म्हटलं की काही ना काही राहतं, काही काही बिघडतं आणि काहीतरी विसरतं. तसं गोष्टींची जमवाजमव आम्ही करत होतो. पाहुणे यायची वेळ झाली.
And this is uh, some berries who called No,
Cloudberries?
Run, rönnbär.
ना,
rönnbär.
Rundbär.
Mm.
They are,
it's so nice.
Mm.
uh, they have a bitter taste,
You made it.
Yes, yes.
Ah.
Mm.
so it's for decoration
It's from my garden. Mm.
Ah, okay.
mainly. Or you can make jelly out of it
So
Jelly.
with a lot of sugar.
Ah, okay, okay. You can put it maybe in front of that Ganesha.
yeah yeah in front.
Yes.
Huh?
Apples, yes.
Apples and pears.
Uh-huh.
These are about the end of the season, but if they get soft, uh, they're not so good.
Oh. Uh-huh.
But if they're cr- um, crispy, then they're
Okay.
Now it's the, yeah.
sweet taste.
Yeah. And this one?
And this?
Apples in orange marmalade.
That's uh, orange marmalade, yeah.
Yeah.
Yes.
Uh,
We done it in this spring.
uh-huh.
When
Swedish पद्धतीनुसार पाहुण्यांनी दिलेली भेटवस्तू ही त्यांच्या समोरच उघडून बघायची असते.
How's that?
Wow, nice.
Uh, towels for here.
Towels.
Mm? Yes, yes.
I like it.
हे आहेत ॲन क्रिस्टीन आणि डेव्हिड.
Like this.
दोघंही भारतीय पोशाखात आले होते.
You can do as you want. It's, you know,
So.
कसले क्यूट दिसत आहेत ते दोघंही.
nothing is really. This one, this one, this one.
Sweet.
Yeah.
Yeah, we made.
<laughs>
Because it was hard to find here, so we said, okay, let's do it up with us.
Yes. Yes.
And we have one.
We're learning Hindi, so you know.
Yes, I have, I have a, I have a good one.
Chinese. He mixed up. Yeah.
Now, it, now it's mixed in with the Mandarino.
Chinese yeah.
आलेल्या पाहुण्यांना गणपती बाप्पाबद्दल थोडीशी माहिती दिली आणि गणपती बाप्पाची आरती केली.
We start with uh,
You can also hold anything.
clap,
No dance.
Like this.
Yeah.
Should I try it?
No, it's fine. You can do as you want. तू कर.
आरती झाल्यानंतर खानपानाची वेळ झाली. बघूया त्यांना भारतीय खाद्यपदार्थ आवडतायत की नाही.
खूप गरम झालंय. Okay, but egg.
I eat egg.
Yeah, yeah. Egg. uh, This one is uh, yeah. So it's yeah.
Thank you. Very hot.
Yeah, it's spicy.
Yes.
It's too spicy.
Glömde du de här starka habanero?
Ja, just det.
Ah. Eh, det tar du till jobbet då.
People enjoy the food.
Yeah, sure. It was amazing. I'm excited for this.
Hmm? Yeah.
Thank you so much.
You're always welcome. Hey, Sukrit.
You want something?
I just take a bit. I can take a pepper. Let let him.
You have to balance. There are some that are three are sweet and three are.
<laughs>
So you need to balance what is to take more.
Generally इथल्या लोकांना खाली बसण्याची सवय नसते, पण या लोकांनी भारतीय बैठक मारूनच खायला सुरुवात केली.
And even even the David dancer, we are the same age.
Do you have any favorites? What you like the most?
The patties, the or
For me, it was the um, the potato. Um,
patty, vada.
Pav.
Yes, yes, that one with this green and red, everything mixed.
हां.
Yeah, that was the best, I think.
Yeah,
So
Okay.
खानपान झाल्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आणि गणपती बाप्पाकडे सर्वांना सुखाने समृद्धीने ठेव अशी प्रार्थना केली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
Yes, five times.
Yeah, it's five, I guess. More than five.
Yeah.
Let's see.
Goodbye.
कार्यक्रमाची सांगता चहा आणि त्यांना मुंबई आणि हैदराबादमध्ये Ganpati विसर्जन कुठल्या लेवलला केलं जातं, क्राऊड किती असतं याचे काही व्हिडिओज दाखवल्या.
They they need those heavy duty cranes and stuff.
But it's crazy. I mean, even imagine making that statue, how much time it takes.
And it's also like uh, with this particular uh, Ganesha, uh, every time they also put an auction for the laddu.
You you can share. You can adopt us.
Both of you now.
Yeah, yeah. Now it's one plus one.
Bye.
Bye.
Ganpati बाप्पाही गेले आणि पाहुणेही आपापल्या घरी जायला निघाले. भेटूया पुढच्या भागात एका नवीन शहरात.